छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी आयुष्यमान भारत आरोग्य मंदिर आयोजित वार्धक्यजन्य आजार आणि निदान तसेच उपचार शिबिराचे आयोजन शनिवार रोजी येथील आयुर्वेद दवाखान्यात करण्यात आले होते. यावेळी या शिबिराचा एकाच दिवशी 190 नागरिकांनी लाभ घेतला. आयुर्वेद दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णुदास काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर शकील शेख आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खा पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या शिबिराचे उद्घाटन येथील ज्येष्ठ नागरिक रामदास चौधरी आणि इतर नागरिकांच्या हस्ते धन्वंतरी मातेचे पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी शिबिरासाठी आलेल्या 60 वर्षांवरील नागरिकांची डॉक्टर शैलेश काळे आणि डॉक्टर विष्णुदास काळे यांनी आयुर्वेदिक शास्त्रीय उपचार पद्धतीने तपासणी करून ज्या नागरिकांना वार्धक्यजन्य आजार आहेत अशा नागरिकांवर उपचार आणि निदान करून त्यांना मोफत गोळ्या औषधी देण्यात आल्या. यावेळी शिबिराचा दिवसभरात 190 नागरिकांनी लाभ घेतला.
आज नॅशनल आयुष मिशन व सार्वजनिक आरोग्य विभाग MAHARASHTRA शासनाद्वारे आयुष्यमान आरोग्य मंदिर घाटनांद्रा इथे दिनांक 26/7/2024 रोजी जेरियाट्रिक हेल्थ कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. तरी 60 वर्षावरील सर्व लाभार्थ्यांनी या शिबिराचा पूर्ण लाभ घ्यावा असे आरोग्य विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
यावेळी आयुर्वेद तज्ज्ञांनी ज्येष्ठ नागरिकांना आहार, विहार, दिनचर्या, योगा तसेच दैनंदिन वापरात असणाऱ्या वनस्पतींचा किरकोळ आजारांवर घरच्या घरी कशा पद्धतीने वापर करता येईल याविषयी मार्गदर्शन केले आणि नागरिकांना आयुर्वेद औषधी वनस्पती या माहिती पुस्तिकेचे वाटप केले. या प्रसंगी डॉक्टर विष्णुदास काळे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली तेलंग, विश्वास पाडळे, आरोग्य सेवक राम चौधरी, कृष्णा चौधरी, दीपाली क्षीरसागर, तेजराव मोरे, आशा स्वयंसेविका सुरेखा पिंगळे, रंजना चौधरी, रीता हलदार, रुक्मिणी सनानसे, कल्याणी वाळके, सुभद्रा सोनवणे आदींसह नागरिकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.